आथी आणि तैची लागोनी प्रकृती संसरिसी दिवोराती दोन्ही जैसी. का रूप नव्हे का रूप नोहे वाया परी रूपा लागली छाया निकणू वाढे धनंजया कणेसी कोंडा. तैसी जाण जवटे दोन्ही इये एकवंटे प्रकृती पुरुष प्रकटे अनादिसिद्धे. पै क्षेत्र येणे नावे जे सांगितले आघवे तेची एथ जाणावे प्रकृती हे गा. आणि क्षेत्रज्ञु ऐसे जया ते म्हणितले असे तो पुरुष हे अनारिसे बोलो घेई. इये अनाने नावे परी निरूप्य आन नोहे हे लक्षण न चुकावे पुढत पुढती. तरी केवळ जे सत्ता तो पुरुषू गा पंडुसुता प्रकृती ते समस्ता क्रिया नाम.
बुद्धी, इंद्रिये, अंतःकरण इत्यादी विकार भरण आणि ते तिन्ही गुण सत्वादिक हा आघवाची मेळावा प्रकृती जाहला जाणावा. हेची हेतू संभवा कर्माचिया. प्रकृती आणि पुरुष दोन्हीही अनादी आहेत. विकार आणि गुण हे प्रकृती संभव आहेत, प्रकृतीतून निर्माण झालेले आहेत. पुरुषाचा त्याच्याशी काही संबंध नाही. तेथ इच्छा आणि बुद्धी घडवी अहंकारेसी आधी मग तिया लावी ती वेधी कारणाच्या. तेची कारण ठाकावया जे सूत्र धरणे उपाया तया नाव धनंजया कार्य पैगा. आणि इच्छा मदाच्या ठावी लागली मना ते उठवी ते इंद्रिये राहटवी हे कर्तृत्व पैगा. म्हणून तिन्ही या जाणा कार्य कर्तृत्व कारणा मूळ प्रकृती हे राणा सिद्धांचा म्हणे. एवं तिहीचेनी समवाये प्रकृती कर्मरूप होये परी जया गुणावाढे त्राये त्याची सारिखी. जे सत्वगुणे अधिष्ठिजे ते सत्कर्म म्हणिजे रजोगुणे निफजे मध्यमते. जे का केवळ तमे होती जिये कर्मे निषिद्धे अधर्मे जाणतीये. ऐसेनी संता संते कर्मे प्रकृतीस्तव होते तयापासोनी निर्वाळते सुख दुःख गा. असंती दुःख उपजे सत्कर्मी सुख निफजे तया दोहींचा बोलिजे भोगू पुरुषा. सुख दुःखे जववरी निफजती साचोकारी तव प्रकृती उद्यमू करी पुरुष भोगी. प्रकृती पुरुषांची कुळवाडी सांगता असंगडी जे आंबुली जोडी आंबुला खाय. आंबुला आंबुलिये संगती ना सोये की आंबुली जगविये चोज ऐका. हरी हरी. प्रकृती आणि पुरुष यांची कुळवाडी व्यवहार इतका असंगडी म्हणजे विसंगत आहे की सगळं आंबुली जोडते, आंबुली मिळवते.
अंबुला नुसता उगा राहतो आणि भोगतो किंवा खातो. अंबुली म्हणजे पत्नी आणि अंबुला म्हणजे पती. पती आणि पत्नी हे समजण्यासाठी सांगितलेलं आहे, प्रकृती आणि पुरुष याचा तसा अर्थ नाही. पण प्रकृती सगळं जग प्रसवते, सगळं जग प्रकृतीतून निर्माण होतं. पुरुष मात्र अत्यंत अलिप्त. पुरुष प्रकृतीस्थो हि भुंक्ते प्रकृतिजान गुणान कारणम गुणसंगोस्य सदसद योनी जन्मसु. जे अनंगू तो पेंधा निकवडा नुसधा जीर्णू अतिवृद्धापासोनी वृद्धू. अंगरहित उदासीन पेंधा म्हणजे ज्याच्यापाशी कसलीही संपत्ती नाही असा निकवडा, नुसधा म्हणजे केवळ अस्तित्व मात्र. जीर्णू अतिवृद्धापासून वृद्धू, आणि जीर्ण इतका की जितक्या सनातन गोष्टी आहेत त्याच्यापेक्षाही सनातन, इतका पूर्वीचा. तया आड नाव पुरुषू, त्याला पुरुष असं म्हणायचं. एरवी स्त्रीना नपुसकू किंबहुना एकू निश्चयो नव्हे. पुरुषाचं वर्णन केलंय तो अचक्षु अश्रवणू अहस्तू अचरणू रूपना वर्णू नाम अथी. अर्जुना काहीची नाही, काहीची जेथ नाही तो प्रकृतीचा भरता पाही. काहीही नाही, नुसता आहे अस्तित्व मात्र ठोंब्या, तो या प्रकृतीचा भरता मालक. की भोगणे ऐसे याही सुख दुःखाचे, आणि सुख दुःखाचा भोग मात्र भोगत बसतो. तो तरी अकर्ता उदासू अभोगता परी या पतिव्रता भोगविजे. तो जरी उदास असला, अकर्ता असला, अभोगता असला तरी प्रकृती ही इतकी पतिव्रता असते की ती त्याला गुंतवते आणि भोगायला, सुख दुःख भोगायला भाग पाडते. जिये ते अळूमाळू रूपा गुणाचा चाळ ढाळू ते भलतैसाही खेळू लेखा आणि मा इये प्रकृती तव गुणमयी हेची नाव किंबहुना सावे व गुण तेची हे. हे प्रतिक्षणी नित्य नवी रूपा गुणाचीच आघवी जडा तेही माजवी इयेचा माजू. नामे इये प्रसिद्धे स्नेहो इये स्निग्धे इंद्रिये प्रबुद्धे इयेचेनी.
ज्ञानेश्वर महाराजांनी फार सुंदर वर्णन केलंय. या श्लोकावरचं निरूपण खूप मोठं आहे. खरी पंचायत होते ती आपण जे ऐकतो, चिंतन करतो ते आणि व्यवहार याची सांगड कशी घालायची, इथं खरी सगळी पंचायत आहे, नाही का? पुरुष एवं गुणविशिष्ट आहे आणि प्रकृती एवं गुणविशिष्ट आहे हे समजलं, पण माझ्या रोजच्या व्यवहाराशी त्याचा संबंध काय? मी जर प्रतिक्षणी अडकतो, दुःखाने दुःखित होतो, सुखाने सुखी होतो, वासनेमध्ये सापडतो, अभोक्ता अकर्ता असा वस्तुतः आहे, तरी देखील प्रकृती सुख दुःखाचे भोग भोगायला लावते आणि तो मला नित्याचा अनुभव आहे. प्रकृती आणि पुरुष यांच्यापेक्षाही वेगळा असा परमात्मा तो तर मला खूपच दूर. त्याचं केवळ मी नावच ऐकतो, त्याच्या संबंधी केवळ प्रवचनांमधून ऐकतो, शास्त्र ग्रंथांमधून वाचतो. त्या परमात्म्याचा आणि माझा तरी काय संबंध आहे? आणि मी परमात्मा स्वरूप आहे असं जरी म्हटलं तरी माझं अबोधात्मक वागणं जसंच्या तसं चालू आहे, त्याच्यात काही फरक पडत नाहीये. हे सगळं सांगितलंय अशा करता की नाना प्रकारचे सुख दुःख भोग भोगत असताना, जन्म मृत्यू जरा व्याधी याच्यातून जात असताना आपण आपलं अलिप्तत्व ओळखावं, पाहावं, याकरता हे सांगितलं जात आहे. लक्षात ठेवावं, त्याचंच चिंतन करावं, तेच आहोत असं भावावं, हळूहळू ते जमतं. हे जमल्यामुळं काय होतं? हे जमल्यामुळं जीवन शांत होतं, शांतीला प्राप्त होतं, समाधानाला प्राप्त होतं.
देहाचे सुखदुःखाचे भोग टळत नाहीत, पण सुखदुःख भोग भोगणाऱ्या देहापेक्षा मी वेगळाच आहे असं स्वतःचं स्वरूप ओळखल्यामुळं ते दुरून पाहता येतात किंवा यावेत अशी अपेक्षा आहे. जेवढा चिकटलेला आहे देह आणि जीव एकमेकांना थोडेसे क्लेश होणार, तरी देखील आपल्याला जो बाजूला काढू शकतो तो सुटला. छोट्या छोट्या सुखदुःखातून आपल्याला बाजूला काढायला शिकावं. आपल्याला न आवडणारा पदार्थ आहे, म्हणजे प्रकृतीला न आवडणारा पदार्थ आहे आणि पुरुष हा अत्यंत अलिप्त आहे अशा भावाने तो खाऊन पाहावा. हो की नाही? छोटी छोटी सुरुवात, फार अवघड अवघड काही नाही. मी जर वेगळा असेन आणि मी जर सत्ता अधिष्ठाता मालक असेन तर प्रकृतीकडून करून घेईन. शरीर नटवून पाहावं तसं साधं राहून पाहावं. मी मालक आहे, मी मालक असल्यामुळं हे सगळं देह आणि देहबुद्धी याच्यापासून अलिप्त होण्यासाठी पुरुष जर खरंच वेगळा असेल तर आपल्या अनुभवाचं होण्यासाठी म्हणून आहे. एकाही भोगात कमी करायचा नाही. आपल्या जीवनाच्या काय म्हणू स्टँडर्ड, त्याच्या कल्पना धरायच्या, मग परमार्थ बौद्धिक राहणार, केवळ तात्विक राहणार, तो परमार्थ जीवनात नाही उतरणार. स्वामीजी म्हणायचे की नुसती उकडलेली भाजी खाऊन पाहावी, आठवड्यातून एकदा नुसती उकडलेली भाजी खावी असं म्हणायचे. आठवड्यातून एकदा चटईवर झोपावं. जर मी नसेनच प्रकृती, मी प्रकृतीपेक्षा वेगळा असेन, चटईवर याचा अर्थ अगदी गुबगुबीत गादीवर रोज झोपत असेल तर थोडं साधं झोपून पाहावं असं.
कितीही म्हटलं तरी देखील आपलं जीवन साधं असावं. मला मध्यंतरी एक जण म्हणत होते की काय सध्या पुण्यात उकडतं, किती तापतं, किती तापतं असं सगळं मिळून पाहिलं तर त्यांना मला माझ्या खोलीमध्ये एसी बसवून द्यायचा होता, याच्यासाठी त्यांची सगळी प्रस्तावना चालली ती. मी सहज विचारलं तर ते म्हणाले की एसी लावून मस्त, काही अडचण नाही, छान, पण तुम्ही तुमचा पुरुष प्रकृतीशी अगदी एकरूप होऊन जातोय, तुम्ही बेसावत होताय त्याच्यात. एसी लावू नये असं नाही, याच्यातलं काहीच करू नये असं नाही, पण बेसावतपणाने होतंय हे सगळं घडतंय, तसं होऊ नये. करणं आणि न करणं हा मुद्दा नाहीये, पण त्याच्यातली सावधानता सुटतीये, तिथं मुख्य प्रश्न आहे. हा अध्याय तर क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ दोन एकदम एकमेकांशी संबंध नसलेले वेगळे, क्षेत्र क्षेत्रज्ञयोः एवं अंतरम ज्ञानचक्षुषः यांचा अंतर जो पाहतो असं सांगणारा हा अध्याय आहे. याचा आपल्या जीवनाशी संबंध असावा कुठेतरी. हरी हरी बोला पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी हरी.
श्रीराम. आज आपल्याला श्री ज्ञानदेव पाठातील 22, 23 आणि 24 क्रमांकाचे अभंग म्हणायचे आहेत. माझ्या ज्ञानदेवे कृपा विस्तारली, व्यापुनी घेतली भूत मात्रे. प्रेम देऊनी या दीनांसी राखिले, भावभक्ती बळे उद्धरिले. भावार्थ दीपिका हरी पाठ केला, विठ्ठल सावळा जीव प्राण. मकरंद म्हणे मूर्ती करुणेची, माऊली विश्वाची ज्ञानदेव. ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. माझ्या ज्ञानदेवे गीता टीका केली, भाषा गौरविली देशिकार. संस्कृतासी दिले प्राकृताचे लेणे, खुले केले पेणे अज्ञ जीवा. शब्दरत्नरूपी अमृताची पेटी, तयावरी वृष्टी अमृताची. सोहम बोधे तेथे होवोनी सुस्नात, पायी मकरंद स्थिरावला. ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. माझ्या ज्ञानदेवे पाया रचियेला, तुकोबा जाहला कळसवरी. भागवत धर्म पवित्र मंगल, रचिले राऊळ संत जनी. भलती याती सामावल्या साऱ्या, कुळधर्म कार्या विठ्ठलाच्या. भोळ्या भाबड्यांना देव सांभाळीत, उभा पंढरीत तिष्ठतसे. ज्ञानोबा माऊली तुकाराम गातो, मकरंद न्हातो गुरु प्रेमे. ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू. ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू.
बोला जगद्गुरु श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. परमहंस सद्गुरु Swami Makarandnath महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.